बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN News TV.
नमस्कार, आपण पाहत आहात NCN News TV. आज आपण बातमी घेऊन आलो आहोत देगलूर शहरातून, जिथे जानेवारी 26 प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात आणि राष्ट्रभक्तीच्या वातावरणात साजरा करण्यात आला. प्रजासत्ताक दिनानिमित्त देगलूर शहर व तालुक्यातील विविध शासकीय व सार्वजनिक ठिकाणी ध्वजारोहणाचे कार्यक्रम शांततेत आणि उत्साहात पार पडले. देगलूर नगरपालिकेत नवनिर्वाचित नगराध्यक्षा सौ. विजयमाला बालाजी टेकाळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी नगरपालिका मुख्याधिकारी नीलम मॅडम, अधिकारी, कर्मचारी, नवनिर्वाचित नगरसेवक तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर राष्ट्रगीत सादर करण्यात आले आणि राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यात आली. यानंतर नागरिकांना संबोधित करताना नगराध्यक्षा सौ. विजयमाला टेकाळे यांनी देगलूर शहराच्या सर्वांगीण विकासावर भर देणार असल्याचे स्पष्ट केले. त्यांनी सांगितले की शहरातील पाणीपुरवठा व्यवस्था अधिक सक्षम केली जाईल. मोहल्ला दवाखाने सुरू करून आरोग्य सुविधा वाढवल्या जातील. रस्ते, गटारे व मूलभूत नागरी सुविधा सुधारण्याला प्राधान्य दिले जाईल. तसेच शिवाजी पार्क उद्यान लवकरच अद्ययावत व सुसज्ज स्वरूपात विकसित करण्यात येणार आहे. हे उद्यान नागरिकांसाठी आकर्षणाचे केंद्र ठरेल, तसेच आरोग्यदृष्ट्याही उपयुक्त ठरेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यासोबतच शहर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी विशेष स्वच्छता मोहिमा राबविण्यात येणार असल्याचेही त्यांनी सांगितले. कचरा व्यवस्थापन आणि सार्वजनिक स्वच्छतेवर नगरपरिषद ठोस नियोजनासह काम करणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. दरम्यान तहसील कार्यालय, SDM कार्यालय, गांधी चौक या ठिकाणीही ध्वजारोहण व सार्वजनिक कार्यक्रम पार पडले. संविधान, लोकशाही आणि नागरिकांच्या कर्तव्यांचे महत्त्व अधोरेखित करत प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. संपूर्ण देगलूर शहरात देशभक्तीचे वातावरण निर्माण झाले होते आणि देगलूर विकासाच्या नव्या टप्प्याकडे वाटचाल करत असल्याचा आशावाद नागरिकांनी व्यक्त केला. ही होती देगलूर शहरातील प्रजासत्ताक दिनाच्या उत्सवाची सविस्तर बातमी. अशाच स्थानिक, महत्त्वाच्या आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी आपण पाहत रहा NCN News TV. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि NCN News TV चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.
राष्ट्रगीत सलामी लागले, सलामी एक. राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
भारत माता की जय। भारत माता की
जय। सर्व भारतीवासियांचे जीवन फुलवणाऱ्या शूरवीरांना माझे शतशः नमन. आजच्या या आनंदमयी दिवशी उपस्थित असलेले मुख्याधिकारी नीलमताई कांबळे, गुरुजन वर्ग, माझे सहकारी नगरसेवक बंधू, नगरसेविका भगिनी आणि माझा आनंद नेहमी द्विगुणित करणारे माझे लाडके देगलूरमधील देशप्रेमी नागरिक आणि बालगोपाळ विद्यार्थ्यांनो, आज हा माझ्या आयुष्यातील सर्वात आनंदाचा दिवस. आज मला जो तिरंगा राष्ट्रध्वज फडकविण्याचा बहुमान मिळाला तो फक्त आणि फक्त तुमच्या आशीर्वादामुळेच. त्यासाठी मी आपणा सर्वांचे कोटी कोटी आभार मानते. मला स्वप्नात देखील वाटलं नव्हतं की मी एवढी सौभाग्यशाली होईन. तुम्ही मला हा जो गौरव मिळवून दिलात ते मी जन्मभर विसरणार नाही. माझ्या सर्व टेकाळे कुटुंबाच्या आनंदाला मी कारणीभूत ठरले याचं मला खूप समाधान वाटत आहे. विद्यार्थी क्षेत्रात असताना 15 ऑगस्ट, 26 जानेवारीचा दिवस म्हणजे एक मोठं सण असल्यासारखं वाटायचं. देशभक्तीचे गाणे कानावर पडायचे, दिवसभर कसं उत्साही वातावरण असायचं. आज ते वातावरण परत मी अनुभवते आहे. माझं लहानपण परत मला जगल्यासारखं वाटते. अशा या मंगलमय प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. देगलूर शहराच्या विकासाला चालना मिळावी या उद्देशाने तुम्ही मला नगराध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवली, ती मी चोखपणे पार पाडेन. आज नगरपालिकेतून जास्त महिला निवडून आल्या आहेत, त्यामुळे आता सर्व महिला निश्चिंतच व्हा, कारण तुमच्या सुरक्षितेसाठी, तुमच्या सर्व सुखसोयीसाठी आम्ही खंबीरपणे तटस्थ उभ्या राहू. तुमच्या सर्व अडचणी, रस्ते, नाल्या, अस्वच्छता, शुद्ध पाण्याचे प्रश्न आता लवकरच सुटणार आहेत. त्यासाठीच आमचे प्रयत्न चालू आहेत. महिलांच्या सुरक्षितेसाठी अनेक ठिकाणी सोलार ऊर्जेचे पथदिवे चालू होणार आहेत. महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी बचत गटाचे काम चालू होणार आहे. रामपूर रोडच्या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांना छान मोकळ्या जागी फिरता यावं, मुलांना खेळता यावं म्हणून नवीन उद्यान तयार होणार आहे. शिवाजी पार्कचे देखील सुशोभीकरण होणार आहे. या सर्व गोष्टी पूर्ण करण्यासाठी आम्हाला तुमचे सहकार्य लागेल. या धर्तीवर आपण सर्व तिच्या गर्भातून जन्म घेतो, त्यामुळे या धरती मातेला आपण भारत माता म्हणून संबोधतो. मग आपली ही माता मलिन अस्वच्छ झालेली आपल्याला कसे बरे आवडेल?
ती निसर्गाच्या रूपाने आपल्याला एवढं काही देते, मग तिचे ऋण आपल्याला फेडायलाच हवे ना? त्यासाठी ही भूमी स्वच्छ सुंदर ठेवायलाच हवी. जागोजागी झाडे लावून तिला अलंकारित करायला हवे. त्यासाठी सर्वांनीच हातभार लावायला हवा. नगरपालिका तर आहेच हे सर्व करायला, पण कायमस्वरूपी ठेवण्यास तुम्ही तयार असायला हवे, तरच हे सर्व शक्य होईल. मी आपणा सर्वांना हीच विनंती करते की आपला परिसर स्वच्छ कसा ठेवता येईल याची नागरिकांनी काळजी घ्यावी. आणि आज येथे शहरातील सर्व शाळेचे विद्यार्थी आपापल्या शाळेचे प्रतिनिधित्व करण्यासाठी आले आहेत. सर्व विद्यालयात अनेक सांस्कृतिक कार्यक्रम घेऊन विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना प्रोत्साहित करण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात येते, याची मला जाणीव आहे. विविध शाळांना नगरपालिकेमार्फत किंवा माझ्याकडून ज्या काही अपेक्षा असतील त्या मी पूर्ण करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेन. आज 26 जानेवारी गणराज्याचा 77वा वर्धापन दिन. आज आपण जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेले राष्ट्र बनलो आहोत. त्यामुळे आपण सर्वांनी जाणीवपूर्वक ही लोकशाही अधिक दृढ करण्यासाठी प्रयत्नशील राहावे, हीच अपेक्षा आज मी व्यक्त करते. परत एकदा प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देते. धन्यवाद.
सर्व देगलूरवासियांना आणि सर्व विद्यार्थ्यांना, गुरुजन वर्गांना माझ्या प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना खूप खूप
आज आहे जो फार आनंदाचा दिवस आहे सर्वांसाठी. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर आपल्याला 15 ऑगस्ट 47ला जरी स्वातंत्र्य मिळालं तरी आपण 26 जानेवारी 1950ला प्रजासत्ताक झालो. जे प्रजेचे हक्क आणि अधिकार होते, खऱ्या अर्थाने आपण आज मुक्त श्वास घेतला. तर जेव्हा आपण स्वातंत्र्य मुक्त झालो आणि स्वतःचे अधिकार गाजवायला लागलो, तो म्हणजे आजचा दिवस. आणि
तहसीलदार देगलूर. भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या 26 जानेवारीच्या आजच्या ह्या पवित्र दिनानिमित्त सर्व देगलूरवासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
माझ्या स्कूलचे नाव सप्तगिरी पोद्दार आहे. आजच्या दिवसाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताकच्या 26 जानेवारीच्या हार्दिक शुभेच्छा.
सर, आज प्रजासत्ताक दिनानिमित्त आज देगलूर शहरातील जनतेला आपण काय
आज दिनाच्या 77व्या वर्धापन दिनाच्या मी देगलूर शहरवासियांना खूप शुभेच्छा देतो. अतिशय उत्साहामध्ये देगलूर शहरामध्ये आज सर्व शासकीय कार्यालयात, वेगवेगळ्या शाळांमध्ये आजचा हा उत्सव साजरा होत आहे. या उत्सवाच्या निमित्तानं एवढंच देगलूर शहराला आवाहन करतो आणि विनंती करतो की देगलूर स्वच्छ ठेवण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं. देगलूर शहरातील रस्ते आरोग्याच्या दृष्टीनं स्वच्छ झाले पाहिजेत. रहदारीचा प्रश्न सोडवण्यासाठी सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे. आपलं देगलूर शहर एक सुंदर आणि हरित शहर करण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि परत एकदा प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना भरपूर शुभेच्छा.
आज के इस 26 जनवरी के मौके पर, 2026 के मौके पर मैं आज जो है ना 26 जनवरी की पूरे देगलूर शहर के लोगों को कांग्रेस पार्टी की ओर से तहे दिल से मुबारकबाद देता हूँ और सभी को आज की इस शुभकामना के लिए मैं देगलूर नगर पालिका का गटनेता होने होने के बाद ये मेरी पहली बाइट है और देगलूर शहर के अंदर मैं सभी लोगों को आज के इस खुशी के मौके पर मैं सबको धन्यवाद और मुबारकबाद देता हूँ. धन्यवाद.
प्रजासत्ताक दिनानिमित्त मी प्रथम सर्व देगलूर देगलूरच्या आणि सर्वच जनतेस मी मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. आजचा दिवस खरं उत्साहाचा आहे, आनंदाचा आहे. आपला देश प्रगतीकडे वाटचाल करतोय ही आपल्या सर्वांसाठी अभिमानाची बाब आहे. देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपण यांचं कार्य पाहतच आहात की उत्कृष्ट पद्धतीने देशाला आणि राज्याला घेऊन जाण्याचं एक काम या ठिकाणी या सरकारच्या माध्यमातून आपण करताना पाहतो. एक सर्वांसाठी एक आनंदाची बाब आहे. आता निश्चितपणे येत्या काळामध्ये आपल्या मतदारसंघाचा सुद्धा विकास हा जोमाने होण्याचा आम्ही प्रोग्राम या ठिकाणी हाती घेतलेला आहे. निश्चितपणे येणाऱ्या निवडणुका असेल, आपण पाहिलेलं आहे की येत्या प्रत्येक माध्यमातून एक लोकशाही टिकवण्याचं काम सुद्धा या माध्यमातून चालू आहे. त्यामुळे निश्चितपणे आपला देश हा लोकशाही आणखी एक मजबूत होत आहे आणि या ठिकाणी विकास सुद्धा गतीने होतो. आपण.